नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. Shree Swami Samarth. मित्रांनो, मिथुन राशीचे 15 ते 31 जुलै दरम्यानचे संपूर्ण 15 दिवसाचे राशी भविष्य कसा असेल हा काळ मिथुन राशीच्या लोकांसाठी, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न आज करणार आहोत. मिथुन राशीच्या सर्व जातकांनो, तुमच्यासाठी 15 जुलैपासून सुरू होणारा काळ म्हणजे जीवनातल्या अंधारातून प्रकाशाकडे नेणारा मार्ग आहे. गेल्या काही महिन्यात जे थांबून गेलं, जे विस्कळीत झालं, त्याचे उत्तर आता तुम्हाला मिळणार आहे. गुरु, बुध आणि सूर्य या तीन शक्तिशाली ग्रहांचा अनुकूल प्रभाव मिळून राशीवर या काळात पडणार आहे. या योगामुळे जे काही अडथळे होते ते आता हटणार आहेत. नशीब स्वतः पुढे सरकून तुम्हाला नवे दरवाजे उघडून देणार आहेत. मिथुन राशीच्या जातकांमध्ये आत्मविश्वास असतो, कल्पकता असते, पण अलीकडे तुम्हाला अपेक्षित संधी मिळत नव्हत्या. परंतु आता 15 ते 31 जुलै या काळात सरकारी नोकरी, प्रमोशन, ट्रान्सफर किंवा नवीन ऑफर्स यापैकी काहीतरी निश्चित घडणार आहे. कॉर्पोरेट क्षेत्रात असाल तर वरिष्ठांची मर्जी तुमच्यावर राहणार आहे. ज्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे त्यांच्यासाठी ही एक उत्तम वेळ आहे. नवीन प्रोजेक्ट, नवीन पार्टनर्स किंवा आर्थिक गुंतवणुकीची संधी तुम्हाला मिळणार आहे. जुने क्लायंट्स परत येतील आणि आर्थिक आवक वाढणार आहे. जे नातं तुटल्यासारखं वाटत होतं त्यात संवाद सुरू होईल. प्रेमात असलेल्यांसाठी नवा विश्वास, नवा स्पर्श येईल. ज्यांचे लग्नाचे योग रखडले होते त्यांना स्थळ, चर्चासत्र किंवा साखरपुड्याची वेळ जुळून येणार आहे. एखादी शुभ वार्ता, मुलांच्या शिक्षणात यश, गृहप्रवेश, नवी संपत्ती किंवा संतान सुखाची बातमी येऊ शकते. कुटुंब एकत्र येईल, तणाव कमी होईल, घरात सकारात्मकता वाढेल, नवीन कमाईचे मार्ग उघडतील. ज्यांनी कर्ज घेतले होते ते उतरवण्याची वेळ येईल. जमिनी, प्रॉपर्टी, शेअर्स किंवा जुनी थकबाकी परत मिळण्याची शक्यता आहे. झोप, आहार आणि शरीरातल्या थकव्यांमध्ये बदल जाणवेल. मन प्रसन्न राहणार आहे आणि नवीन गोष्टी शिकण्याचा आत्मविश्वास वाढेल. या कालावधीत रोज सकाळी ओम बुधाय नमः या मंत्राचा जप 21 वेळेस करा. बुधवारी पांढरी साखर, हिरव्या मुंगाच्या डाळचे दान तुम्ही करायचे आहे. ज्यांना वाणीवर नियंत्रण हवंय त्यांच्यासाठी हाच काळ सर्वोत्तम आहे. बोलण्यात संयम ठेवा, विचारात स्पष्टता ठेवा आणि कृतीत स्थिरता हीच तुमच्या जीवनाची गुरुकिल्ली आहे. जे शक्य आहे त्यावर लक्ष केंद्रित करा. जे अडथळे आहेत त्याला संधी म्हणून बघा आणि जे बदल होत आहेत त्यांचा स्वीकार करा. मिथुन राशीच्या जातकांनो, आता उभे राहा, नशिबाचे दार ठोठावले आहे. या 15 दिवसात जे घडेल ते पुढच्या 15 वर्षांवर परिणाम करणार आहे. 100% Guarantee आहे. तर मित्रांनो, हे होते मिथुन राशीचे 15 दिवसाचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.